नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी sagar jagtap sir स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पदवीधर आहात आणि MS-CIT तुम्ही जर सर्टिफिकेट प्राप्त केलेलं असेल तर तुमच्यासाठी एक जाहिरात आहे, नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. श्री रुक्मिणी सहकारी बँक ahilyanagar या बँकेची नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पद आहे लेखनिक, ज्याला रायटर म्हटलं जातं आणि यासाठी क्वालिफिकेशन मी अगोदर नमूद केल्या पद्धतीने पदवी आणि MS-CIT. साधारणतः पुणे जिल्हा आणि ahilyanagar जिल्ह्यामध्ये या बँकेचं कार्यक्षेत्र आणि या ठिकाणी नोकरी करण्याची संधी उपलब्ध होते. व्हिडिओ तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण पहा. आव्हान करतो अशा विद्यार्थ्यांना ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला नाही, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिकेच्या पदभरतीची तयारी करत असाल तर infinity academy तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ही एक अत्यंत उपयुक्त अशी बॅच, ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी ही बॅच, अगदी TCS IBPS पॅटर्नला अनुसरून असणारी ही बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करणारे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे. अगदी माफक दरामध्ये ही बॅच आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे, ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना बॅच जॉईन करायची आहे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करायची. नक्कीच ही बॅच तुमचं शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न पूर्ण करण्यास खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. बघा जाहिरात काय आहे, त्यामध्ये नमूद केलेल्या बाबी बघूयात आपण. श्री रुक्मिणी सहकारी बँक ahilyanagar भरती 2025 यामध्ये पदाचं नाव लेखनिक, एकूण रिक्त पदे आहेत 19, नोकरीचं ठिकाण असणारे पुणे जिल्हा आणि ahilyanagar जिल्हा. वयोमर्यादा बघा साधारणतः 22 वर्ष ते 35 वर्ष. अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने, तुम्हाला ती वेबसाईटही पुढे सांगेल. अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल 25 ऑक्टोबर. ओके, आता त्यामध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन मी अगोदरच सांगितलंय, डिग्री इन एनी डिसिप्लिन, कोणत्याही एका शाखेमधली पदवी असणं अपेक्षित आहे. MS-CIT equivalent certificate course examination pass, experience in cooperative bank, credit society, other financial institute is a prefer. अनुभव जर असेल एखाद्या बँकेमध्ये, कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये काम करण्याचा त्यांना प्राधान्य असेल. आणि कोणाला आणखीन प्राधान्य, GDCNA passed diploma in banking cooperative law, याच्यामध्ये जर अनुभव असेल तर नक्कीच अशा विद्यार्थ्याला प्राधान्य असेल. आता ॲक्च्युअल जी ॲडव्हर्टाईज पब्लिश झालेली आहे ती वाचून घेऊयात.
श्री रुक्मिणी सहकारी बँक लिमिटेड, श्रीगोंदा, मुपो सिटी प्राईड बिल्डिंग, दौंड जामखेड रोड, श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर किंवा अहमदनगर, महाराष्ट्र. या बँकेची लेखनिक. आता याची मूळ शाखेचा पत्ता दिलेला आहे. त्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्याची सुरुवात झालेली आहे. पदसंख्या आहे 19. आवश्यक कागदपत्रे मी अगोदर सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. पदवी असू द्यात, MS-CIT आणि वयोमर्यादाविषयी बोललो आपण. सहकारी बँक, पतसंस्था इतर ह्याच्यामध्ये काम करण्याचा अनुभव असेल, प्राधान्य असेल, GDCNA उत्तीर्ण असेल, बँकिंग व्यवहार कायदेशीर पदविका जर संपादन असेल यांनाही प्राधान्य असेल. कामाचं क्षेत्र पुणे, अहिल्यानगर. तुम्हाला फॉर्म फी असणारे लेखी परीक्षा तिथे गेल्यानंतर शुल्क आहे 620 आणि 112 GST पकडून 732 तुम्हाला परीक्षा फी असेल. वरील पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज पूर्ण माहिती ईमेल ॲड्रेसवर पुणे नागरिक सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड, पुणे, महाराष्ट्र ही वेबसाईट आहे. नोट डाऊन करून घ्या ही वेबसाईट, स्क्रीनशॉट घ्या किंवा नोट डाऊन करून घ्या, तुम्हाला उपयुक्त ठरेल सगळ्या अर्ज प्रक्रियेविषयी माहिती घ्यायला किंवा अर्ज करण्यासाठी. वेबसाईटवरती गुगल फॉर्म भरून माहिती प्रसिद्ध झाल्यास तारखेपासून अगोदर तो गुगल फॉर्म भरून माहिती प्रसिद्ध करायची आणि तारखेपासून 15 दिवसाच्या आत ऑनलाईन पाठवायचं आहे. त्यानंतर पूर्ण जाहिरात व अर्जाचा नमुना त्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे वेबसाईट, तुम्हाला शुल्क सुद्धा दिलेलं आहे. बँक खात्याचं NEFT RTGS द्वारे जमा करावे शुल्क. बाकी सगळ्या अटी आणि शर्ती तुम्हाला दिलेल्या आहेत, एकदा वाचून घ्या. खात्याचे नाव पुणे डिस्ट्रिक्ट, म्हणजे ज्या खात्यावरती तुम्हाला शुल्क भरायचं आहे, RTGS करायचं आहे, त्या बँकेचं असणारं खाते नंबर असेल, शाखा, IFSC code असेल, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ज्या कुणा विद्यार्थी मित्रांना या बँकेमध्ये काम करण्याची इच्छा असेल किंवा काम करण्यास तुम्ही पात्रता धारण असेल तर नक्कीच तुम्ही जाऊ शकता. एका जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला पुणे असेल, अहिल्यानगर असेल किंवा त्या जिल्ह्यामधील विविध तालुक्यांमध्ये या बँकेच्या शाखा जिथं जिथं असतील तिथं काम करण्याची संधी उपलब्ध होईल. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बातमी आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना काम करायचं आहे दिलेल्या अर्ज वेबसाईटवरती जाऊन संपूर्ण अर्ज प्रक्रिया पूर्ण करून घेऊन 15 दिवसाच्या आधी प्रक्रिया संपन्न करायची. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती असेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल आभार. आवडला असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायची आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या पात्रता धारण असणाऱ्या विद्यार्थ्यांना या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल आणि त्या ठिकाणी काम करण्याची संधी प्राप्त होणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी sagar jagtap sir तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, अशीच महत्त्वपूर्ण जाहिरात घेऊन. Good bye and take care.